राष्ट्रमाता आऊसाहेब जिजाबाई ह्यांच्याकडे जर का बघितलं ना तर मूळ गाव, जन्मभूमी गाव हे सिंदखेड राजा आहे. आणि सिंदखेड राजा कुठे माहितीये का दादा? सिंदखेड राजा अहो विदर्भामध्ये, त्या विदर्भातली लेक महाराष्ट्रात येते आणि सुंदर असं स्वराज्य निर्माण करते. बघ बघा अहो शहाजी राजांच्या सांगण्यावरून आऊसाहेब जिजाबाई पुण्यामध्ये आल्या. पुण्यामध्ये आल्याच्या नंतर लाल महालामध्ये राहू लागल्या. लाल महालामध्ये राहत असताना पुण्यामध्ये एकही माणूस नव्हतं. त्यावेळेस आऊसाहेब आऊसाहेबांनी निरोप दिला की सर्वांना म्हणावं की आऊसाहेब आलेले आहेत, सर्वांनी परत पुणे गावामध्ये या, इथं या, आऊसाहेब आलेले आहेत. सर्वजण ऐकू लागले, विचार करू लागले, पण एकही ऐकायला तयार नव्हतं. मग शेवट आऊसाहेब जिजाबाई प्रत्येकाच्या घरी जाऊन ज्याच्या मनामधले जी काही अडचण आहे, जी काही व्यथा आहे ती सगळी समजून घेऊन ती दूर करू लागल्या. आणि मग असं करत करत एक दीड महिन्याला प्रत्येकाच्या मनामध्ये विचार येऊ लागला की आऊसाहेब आलेले असतील, आपल्या एकुलत्या एका छोट्याशा मुलाला घेऊन आऊसाहेब आता लाल महालामध्ये राहत असतील. सर्वजण गेले, जाऊ लागले, पसारा बांधू लागले, गेले. तिथं गेल्याच्या नंतर आता राहायचं कुठं, खायचं काय आणि प्यायचं काय याच्या देखील भानगडी होत्या म्हणले महाराज. त्यावेळेस आऊसाहेबांनी प्रत्येकाला एक एक बैलाची जोडी, रान म्हणजे शेत, धान्य, खत, बी, बियाणे सगळं काही दिलं. कशासाठी? पेरण्यासाठी. सर्वजण पेरायला लागले, सर्वजण पेरायला लागले. आता मोड धान्यातून आता मोड निघू लागले. पाऊस पडला, धान्य आता हितीर झालं, हितीर झालं, त्याच्यावरती आता दाणे आले होते, गव्हावरती ओंब्या आल्या होत्या, ज्वारीवरती कणसं आले होते. धान्य आता मोत्यासारखं डुलू लागलं. धान्य येऊन घरातच पडणार, पण काय करावं, हे कोल्ह्यासारखे लांडग्यासारखे प्राणी येतात आणि धान्याचा नायनाट करून जातात. त्यावेळेस सर्व सर्वजण एके दिवशी आऊसाहेबांकडे गेले आणि म्हणाले, आऊसाहेब अहो लय कष्ट केले, लय राब राब लावलं राबलो, पण काय करावं, हे कोल्ह्यासारखे लांडग्यासारखे प्राणी येतात आणि सगळ्या धान्याचा नाश करून जातात, नायनाट करून जातात. आऊसाहेब आता तुम्हीच सांगा काय करायचंय. त्यावेळेस आऊसाहेबांनी एक नवीन कायदा काढला की आजपासून जो कुणी ह्या कोल्ह्यासारख्या लांडग्यासारख्या प्राण्याला पकडून माझ्या समोर आणेल त्याला एक सोन्याचं कडं बक्षीस म्हणून दिलं जाईल. सर्वजण जाऊ लागले. सोन्याचं कडं आता संग सर्वजण जिंकायसाठी मरमर करू लागले. कोणी प्राणी आला की त्याच्या गड्या मुंडक्यावरती दगड घालायचा, प्राणी आला की कोणी त्याची शेपूट कापायचा, प्राणी आला की कोणी त्याच्या हात अंगावरती झाप खायचा. आता सर्वजण सोन्याचं कडं जिंकू लागले. एके दिवशी अशीच मध्यरात्रीची वेळ होती. एक तरुणा बांध पोरगा आपल्या खांद्यावरती एक बलाढ्य कोल्ह्यासारखा लांडग्यासारखा प्राणी घेऊन लाल महालाच्या दिशेने येत होता. लाल महालाच्या दारासमोर आला आणि जोऱ्यात दाराच्या कड्या वाजवल्या. आऊसाहेब आऊसाहेब. त्यावेळेस दोन तीन जण समोर झाले. का रे, काय काम आहे? मी हा प्राणी मारला आहे, मला कड पाहिजे, मला आऊसाहेबांना भेटायचंय, मला आऊसाहेबांना भेटायचंय, मी भेटणार तर आताच भेटणार. नाही, आऊसाहेब आता झोपले असतील, तू सकाळी ये. नाही, मी आऊसाहेबांना भेटणार तर आताच भेटणार. आवाज ऐकून आऊसाहेब झोपेतून उठल्या. उठल्याच्या नंतर आऊसाहेब म्हणाल्या, का रे काय लावली किटकिट? त्यावेळेस तो तरणा बाण पोरगा खाली मान घालून समोर झाला, म्हणाला, आऊसाहेब हा प्राणी मी मारलाय, हा प्राणी मी तुमच्या समोर आणलाय, द्या मला सोन्याचं कड द्या, मला सोन्याचं कड पाहिजे. त्यावेळेस आऊसाहेब खाली उतरल्या आणि सांग विचारलं, का रे तू जर का सकाळी आला असता तर मी तुला सोन्याचं कड दिलं नसतं का? त्यावेळेस तो म्हणा त्या मुलानं खाली मान घातली आणि खाली मान घातलेल्या मुलाच्या आता टळा टळा डोळ्यामध्ये पाणी आलं. त्या मुलानं मान वरी केली आणि म्हणाला, आऊसाहेब तुमच्या त्या सोन्याच्या कड्याची अपेक्षा करून नाही आलोय आऊसाहेब, तर तुमच्या कौतुकाची थाप माझ्या पाठीवरती पडावी म्हणून आलोय आऊसाहेब, म्हणून आलोय आऊसाहेब. अहो जगाच्या मातेनं, राष्ट्रमातेनं, राष्ट्रमातेनं त्या मुलाच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकली आणि नाव विचारलं, का रे तुझं नाव काय? त्या मुलानं छाती ठोकपणे नाव सांगितलं, माझं नाव तानाजी मालुसरे आहे. अरे अरे स्वराज्याची निर्मिती जर का झाली असेल ना, तर या स्वराज्याची निर्मिती तलवारीच्या थाप्यावर झाली नाही, तर या स्वराज्याची निर्मिती कौतुकाच्या थाप्यावर झाली आहे. अरे कौतुक करत जा, तर काय एखादा छोटासा मुलगा कुठं पुढे जात असला तर कौतुक करत जा. आता एवढे सर्वजण लहान लहान असून या वयात धोतर घालतात, इथं कीर्तनामध्ये उभे राहतात, कौतुक करत जा म्हणले मायबाप. आता मी सुद्धा एवढ्या लहान वयामध्ये कीर्तन करतो, माझं सुद्धा कौतुक करा, बिनधास्त कौतुक करा. कौतुक करायला कोणी देखील अडवलेलं नाही, परंतु तरी सुद्धा महाराज हे लोक कौतुक कमी जण करतात, आता खाली ओढायचं काम लयच बकळ जण करतात, पवपाव म्हणायचं काम बकळ जण करतात आणि थडीला लावायचं काम कोणीच करत नाही. मग म्हणते तर खाय गोचा म्हणते तर बुड म्हणते तर मधीच. त्याच्यानं माणसानं कधी बी राहत काम करत असताना काही ना काहीतरी विचार करून काम केलं पाहिजे आणि कौतुक केलं पाहिजे मायबाप. थोडं फार जर का कुठं कोणी पुढे जात असेल तर कौतुक करत जा, कौतुक करत जा. अहो माझ्याकडे बघून आता एखाद्या वेळेस मी कुठं कीर्तनाला गेलो, माझ्याकडे बघून आता मला लय लोक चिडवते तर म्हणते तर महाराज या वयात धोतर? मी म्हणलं हो या तुम्ही पण या, इथली मज्जा बघा, इथला आनंद बघा. आणि मग तुम्ही देखील धोतर घालायला लागता, तुम्ही देखील आता नेहरू घालायला लागता. त्यावेळेस आता पुन्हा कसं झालं बघा, माणसाकडे दाढी असली पाहिजे, बॉडी असली पाहिजे, गाडी असली पाहिजे, तर माणसाचं वड वजन पडत नाही, तर पडत नाही म्हणले महाराज. हा माझ्याकडे गाडी नाही, बॉडी नाही, दाढी नाही, जण वजनच पडत नाही. ज्यानं माझी ताडी घेतली त्याचे तर मी स्टेजवर थांबला असलो असा की त्याचे तर म्हणतोय होय ना इकडं महाराज आलाय.
हा, काय करावं महाराज, वजनच पडत नाही. मग मला- मलाच त्याला म्हणावं लागतं की बापू मीच महाराज आहे. हा, त्याच्यामुळे आणि ते त्यातली त्यात ते बारकाली पुरं इकडं आता ब- धानोरीच्या साईडला कुठं गेलं ना.